शेतकरी मित्रांनो नमस्कार. डाळिंब शेतीच्या या युट्यूब चॅनलमध्ये मी Sushant Surve आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागे आपण 24 जानेवारीला एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये आपण आपल्या हाय डेन्सिटी बागेचं तुम्हाला सिच्युएशन दाखवली होती की ज्यामध्ये कशा पद्धतीमध्ये आपण पहिलं पाणी जे आहे फ्लोचं दिलेलं होतं आणि तदनंतर बागेची कंडिशन कशी आहे याविषयीचा आपण व्हिडिओ बनवलेला होता. आता आज जे आहे आपण बागेला फ्लोचं पाणी परत देणार आहोत. बागेची परिस्थिती बघून आपण फ्लोच्या पाण्याचं रिकमेंडेशन करत असतो आणि त्यानुसार जे आहे आता हे बघितलं आपण 10 फूट बाय 4 फूट, दोन झाडांमधलं अंतर 4 फूट आणि दोन लाईन मधलं अंतर जे आहे हे 10 फूट. आता या बागेमध्ये आत्ताची परिस्थिती काय आहे हे एक फ्लोच्या पाणी भरण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवावं, म्हणजे परत 8 दिवस जे आहे आपल्याला बागेमध्ये परत येता येणार नाही. तर आता बघितलं तर अशा पद्धतीमध्ये जे आहे बागेला फुलं सध्या निघत आहे. यावर्षी फ्लॉवरिंग जे आहे खूप चांगल्या पद्धतीमध्ये अनेक ठिकाणी दिसत आहे. बघितलं तर बागेची कॅनोपी देखील खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. आता फ्लोचं पाणी जे आहे ह्या कंडिशनला दिलं तर काही फ्लॉवर ड्रॉपिंग वगैरे होण्याची शक्यता नसते. या कंडिशनमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी फुलगळ वगैरे होण्याची शक्यता नसते, त्यामुळे ह्या कंडिशनमध्ये जे आहे आपण बागेला फ्लोचं पाणी रिकमेंड करतो. आणि याच्यानंतर जे आहे पुढे जाऊन बऱ्यापैकी म्हणजे बाग सेट झाल्यानंतर जे आहे पुढे परत दुसरं फ्लोचं पाणी आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. आत्ता जर बघितलं तर अशा पद्धतीमध्ये मादी फुलांचं प्रमाण देखील हे चांगल्या पद्धतीमध्ये आहे. बागेची कॅनोपी देखील खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. अशा पद्धतीमध्ये अनेक ठिकाणावर सध्या फुल निघत आहे. हाय डेन्सिटीच्या बाबतीमध्ये मी सांगितलं की ज्या ठिकाणी क्षेत्र वगैरे कमी असेल तर तिथे हाय डेन्सिटी ठीक आहे, पण ज्या ठिकाणी क्षेत्र जास्त प्रमाणामध्ये आहे, मोठ्या क्षेत्रावर आपल्याला डाळिंब लागवड करायची असेल तर तिथे शक्यतो जास्त अंतर ठेवून आपण लागवड केलेली योग्य राहील. अशा पद्धतीमध्ये जे आहे बागेची सध्याची परिस्थिती आहे. कॅनोपी चांगली आहे. या बागेला फुटवा जो आहे हा विशेष करून या वर्षी जास्त प्रमाणामध्ये निघालेला नाही. आता इथं बघितलं तर थोडाफार फुटवा आपण ओढलेला आहे, जास्त फुटवा बागेला नॅचरली निघालेला नाही. कारण आपले मागचे दोन जे स्प्रे झाले होते हे ऑलराऊंडर आणि नॅनोसल्फचे झाले होते. नॅनोसल्फमध्ये जे आहे नायट्रोजन आणि सल्फरचं बॅलन्सिंग फार चांगल्या पद्धतीमध्ये होत असतं, त्यामुळे नायट्रोजन जो आहे अतिरिक्त नायट्रोजन बागेला त्या ठिकाणी भेटत नाही आणि परिणामी फुटव्यांची संख्या वगैरे जी आहे बागेमध्ये लिमिटेड राहते किंवा त्या प्रमाणामध्ये फुटवा निघत नाही. तर आत्ता जर बघितलं तर अशा पद्धतीमध्ये जे आहे बागेची कॅनोपी पण खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. चौकी चांगल्या पद्धतीमध्ये असल्यामुळे फुल चांगल्या पद्धतीमध्ये निघेल अशी अपेक्षा आपल्याला त्या ठिकाणी आहे. आता बघितलं तर वरपर्यंत देखील फार चांगल्या पद्धतीमध्ये फुल त्या ठिकाणी निघत आहे. आता काही काही ठिकाणावर बारीक बारीक जे आहे कोणी अवस्थेमध्ये आता चौकी जी आहे बघितले तर आपण चांगल्या पद्धतीमध्ये चौकी जी आहे बागेला आहे. असं फुल जे आहे बागेला निघत आहे.
अजून एक 10 दिवसामध्ये जे आहे बऱ्यापैकी बागेची फ्लावरिंग जे आहे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये दिसेल. अजून 10 दिवसानंतर जे आहे आपण परत एकदा एक व्हिडिओ ह्या बागेमधला करूयात. आत्ताची परिस्थिती दाखवण्यासाठीच जो आहे आजचा व्हिडिओ होता. आता आपल्या बागेची कंडिशन कशी आहे, आपल्या बागेमध्ये फ्लॉवरिंग कशी आहे याविषयीचा जे फोटोज वगैरे जे आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका.
आता इथे जर बघितलं आपण तर पानं जे आहे ही बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीमध्ये आहे, म्हणजे चांगली कॅनोपी जी आहे यावर्षी आहे. फुटवा जो आहे हा कमी प्रमाणामध्ये आहे, पाने रफ आहे, त्याच्यामुळे ब्रिक्स लेवल जास्त असल्यामुळे थ्रिप्स वगैरे रसशोषक किडींना त्या प्रमाणामध्ये जे आहे झाडे बळी पडणार नाहीत. आणि लवचिकपणा जो आहे म्हणजे बऱ्याच वेळा बऱ्याच बागांमध्ये लवचिकपणा पानांमध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये दिसतो आणि हा लवचिकपणा अधिक असल्यामुळे, फुटवा अधिक असल्यामुळे अनेक वेळा फ्लॉवरिंग जे आहे बागेंमध्ये त्या प्रमाणामध्ये दिसत नाही. तर ज्यावेळेस ऑलराऊंडर नॅनोसल्फचे स्प्रे आपले ज्यावेळेस झाले तर विशेष करून नॅनोसल्फच्या स्प्रेनंतर आपल्याला हे जाणवलं की पाने चांगले रफ बनतात, चांगल्या पद्धतीमध्ये नायट्रोजन बॅलन्सिंग त्या ठिकाणी होतं, अतिरिक्त नायट्रोजन बागेमध्ये राहत नाही आणि जेणेकरून फुटवा हा बागेला फार कमी प्रमाणामध्ये निघाला आणि फ्लॉवरिंग जे आहे त्या तुलनेमध्ये म्हणजे पानं रफ झाल्यामुळे, पानं जे आहे अधिक प्रमाणामध्ये लवचिक नसल्यामुळे, फुटवा बागेला कमी असल्यामुळे फ्लॉवरिंग जे आहे हा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये सध्या दिसत आहे. यावर्षी आपण जे आहे केमिकल डिपेंडन्सी थोडीशी कमी ठेवलेलं आहे, जास्तीत जास्त विदाऊट केमिकल किंवा कमी केमिकलच्या माध्यमातून जे आहे आपण यावर्षी डाळिंब उत्पादित करण्याचा प्रयत्न करतोय. कमीत कमी खर्चामध्ये हे सर्व व्हावं यासाठी आपला यावर्षी प्रयत्न चालू आहे. तर त्या अनुषंगाने आपण स्प्रे शेड्यूल जो आहे हे सध्या कमी केमिकलचा हे असलेला आपण सध्या ठेवतोय. तर काय काय स्प्रे आपले ह्या बागेला झालेला आहे तर त्याची यादी मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी देईल.
आता आपण अशा पद्धतीमध्ये जे आहे बागेला फवारणी घेत आहोत. दोन गल्लीच्या मधील अंतर जे 10 फूट असल्यामुळे ब्लोअर अशा पद्धतीमध्ये सध्या चालत आहे. पण ज्यावेळेस आपण दोन्ही साईडने तारा या ठिकाणी टाकूयात तर त्यावेळेस मध्ये जागा जी आहे बऱ्यापैकी होईल आणि फवारणीसाठी त्या प्रमाणामध्ये अडचण येणार नाही. कॅनोपी आपण जे आहे बागेची आत्ता बघू शकता, चांगल्या पद्धतीची कॅनोपी जी आहे सध्या बागेला आहे. चौकी चांगली असल्यामुळे फूल देखील चांगल्या पद्धतीमध्ये निघेल असं आपल्याला वाटतंय. त्यामुळे आता ह्या स्टेजमध्ये जे आहे आपण फ्लडचं इरिगेशन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही काही बाहेरची झाडं आहे ज्या ठिकाणी आपण ट्रॅक्टर वळवतो तर त्या ठिकाणची गल्लीच्या शेवटची झाडं आहे, यांनासुद्धा फ्लॉवरिंग उन्हात असल्यामुळे झाडं जास्त पद्धतीमध्ये तर इथे फ्लॉवरिंग जे आहे ही सध्या दिसते.
मध्ये सध्या एक सिंगल तारेचं आपण स्ट्रक्चर केलेलं होतं. आता ती तार काढून टाकून दोन्ही बाजूने दोन तारा आपण घेणार आहोत की जेणेकरून बाग जे आहे म्हणजे फांद्या ह्या बाहेर आलेल्या आहेत त्या आत चालल्या जातील आणि मध्ये फवारणीसाठी देखील चांगली जागा होईल. इथे जर बघितलं आपण तर चांगल्या पद्धतीमध्ये फ्लॉवरिंग जे आहे ही बागेला सध्या दिसत आहे. वेगवेगळ्या झाडांवरचे आपण वेगवेगळ्या गल्लीमधले फुटेज जे आहे आपण सध्या घेतलेले आहेत. आता यावर्षी फ्लॉवरिंग तर चांगले आहे, पण बऱ्याच ठिकाणी नरफूल वगैरे निघण्याचे प्रमाण ह्या वर्षी जास्त आहे. तर आता ह्या बागेमध्ये देखील आपण बघूयात की कशा पद्धतीमध्ये सध्या तरी मादी फुलांचं प्रमाण चांगल्यापैकी दिसतंय, नर मादी कशा पद्धतीने निघतील हे बघूयात. खाली जर बघितलं आपण तर दोन्ही साईडला दोन लॅटरल आपण टाकलेला आहे. 4 लिटर ड्रिपर डिस्चार्ज असलेल्या इनलाईन लॅटरल जे आहे आपण यावर्षी बागेला टाकलेले आहेत. फूल जे आहे आपण बघितलं तर चांगल्या पद्धतीमध्ये फूल निघतंय. फुलासाठी आपण 8 दिवसापूर्वी म्हणजे फ्लॉवरिंग सुरू होण्याच्या एक 8 दिवस आधी बंपर जे आहे हंटेन ऑर्गॅनिक्सचं बंपर आणि नॅनोसल्फ आणि नॅनोरेजचा स्प्रे घेतलेला आहे. आता परत एक 10-12 दिवसानंतर आपण तो स्प्रे परत रिपीट करणार आहोत की जेणेकरून फ्लॉवरिंग जे आहे चांगल्या पद्धतीमध्ये भेटेल आणि फ्लॉवर ड्रॉपिंग वगैरे ज्या समस्या आहे ह्या त्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवणार नाहीत. वरपर्यंत देखील फ्लॉवरिंग जे आहे हे चांगल्या पद्धतीमध्ये बागेला सध्या निघत आहे. आत्ता फ्लोच्या पाण्यानंतर आणखी 10 दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीमध्ये हे सर्व फुलं जे आहे उमललेले दिसतील.
आणि तदनंतर आपण ऑलराऊंडर नॅनोसल्फ आणि नॅनोरिचचे स्प्रे कंटिन्यू करूयात की जेणेकरून मधमाशीला कोणताही अपाय राहणार नाही आणि फ्लावरिंग पॉलिनेशन सेटिंग जे आहे चांगल्या पद्धतीमध्ये होईल.